न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने अंबरनाथमध्ये शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या आर्ट फेस्टिवलचा दुसरा दिवस गाजवला तो सुप्रसिद्ध गायक अभिजित भट्टाचार्य आणि गायिका साधना सरगम यांनी. पहिला नशा, आपके आ जाने से, बादशाह, मैं कोई ऐसा गीत गाऊ यासारखी अनेक गाणी सादर करून त्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. या गाण्याचं सादरीकरण केल्यानं उपस्थितांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. या आर्ट फेस्टिवलमध्ये अयोध्यातील राम मंदिराची 90 फुटांची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. ही भव्य राम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी आणि मंदिरातील रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांची रीघ लागली आहे. दरम्यान या आर्ट फेस्टिवलमध्ये गेल्या 7 वर्षांपासून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभेतील अंबरनाथ शहरात 965 वर्ष प्राचीन असलेल्या शिवमंदिराच्या प्रांगणात या आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. पहिल्या दिवशी संजय दत्तने या फेस्टिवलला हजेरी लावली. 2 आणि 3 मार्चला गायक कैलास खेर आणि सोनू निगम यांच्या कॉन्सर्ट या आर्ट फेस्टिवलमध्ये आहे. या फेस्टिवलमध्ये अंबरनाथ शहरातीलच नाही तर ठाणे आणि मुंबईमधील नागरिकांनी गाण्यांना मनमुराद आनंद लुटला.
खूप छान वाटतंय.
अभिजीत सर से शुरुआत करना चाहेंगे. अभिजीत भट्टाचार्य जी, हम उनको यहाँ पे फेलिसिटेट करना चाहेंगे.
खासदार आपले श्रीकांत शिंदे सर यांनी या धावपळीच्या युगातून आपल्याला काही क्षण फ्रेश होण्यासाठी हा आपला शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जे आयोजन केलेलं आहे, खूप बरं वाटलं येऊन आणि थोडेसे क्षण आनंदाचे एंटरटेन करायचे.
अ शॉल, अ मोमेंटो. आणि मी अद्वैतजींना विनंती करेन आपण ते पोर्ट्रेट घेऊन यायचे. अद्वैत नालवडेकरजी.
आणखीन काय बोलू, खूप छान वाटतं.
जैसे अभिजीत जी आपने कहा कि शिव के आप बड़े बहुत बड़े भक्त हैं, तो ये प्यारी सी भेंट आपके लिए अद्वैत जी के जरिए.
खूप मजा आली, खूप मजा आली, खूप खूप एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी. आम्ही फॅमिलीबरोबर आलेलो आहोत आणि खूप बरं वाटलं.
A shawl and a memento with a portrait,
बहुत इंटरेस्ट, मज़ा आ रहा है, full enjoy कर रहे हैं, मज़ा आ रहा है, बहुत अच्छा लग रहा है, फुल एंजॉय कर रहे हैं, मस्त हिंदी Songs हो रहे हैं.
along with a portrait.
अभिजीत भट्टाचार्य उनके बेटे ने मस्त एकदम फर्स्ट क्लास सॉन्ग्स गाए हैं और श्रीकांत शिंदे जी ने जो प्रोग्राम आर्ट फेस्टिवल रखते हैं उसमें फुल एंजॉय आ रहा है, मज़ा आ रहा है.
टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. येस विवेकजी, आपल्या शुभ हस्ते ही
सर्वांना नमस्कार. मला खूप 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 आनंद झाला, कारण डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे हा जो महोत्सव असतो हा 4 दिवसाचा. याच्यामध्ये सेकंड डेला मला अभिजित भट्टाचार्य आणि माझा आज प्रोग्राम होता. लोकांनी इतक्या प्रेमाने ऐकलं आणि सांस्कृतिक आणि सांगीतिक असा हा महोत्सव असतो. यामध्ये येण्याची संधी मिळाली, याबद्दल मी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची आभारी आहे.
या सगळ्या आयोजनाबद्दल काय सांगाल इथल्या?
उत्तम आयोजन, म्हणजे मी इथे येण्यापासून इथे जो मतलब साऊंड, लाईट, स्टेज आणि सर्व व्यवस्था आणि ज्या आदराने सर्वांनी इतकं स्वागत केलं आणि उत्तम आयोजन आहे, त्याबद्दल धन्यवाद.
आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.